गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. बऱ्याच दिवसानंतर ही व्हिडिओ शूट होते, इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे.
खास दोस्त, खास मित्र, आज एक ब्लॉग बनवतो असं बाजारात इकडून असं जाऊन येऊन येईन. तर नवीन कवर पण अवेलेबल. पण खूप लवकर आलोय बाजारात, आपण जाऊन आलोय. जशी माणसं जमतात जशी गर्दी होते तसं आपण पुन्हा एकदा शूट करू. आणि
शंभर रुपये,
शंभर रुपये शर्ट पॅन्ट.
दीडशे, दोनशे.
ये सौ रुपये का है भाई, होलसेल में लोगे तो दस पे एक फ्री भी है.
हाँ
और ये जो है साठ रुपये का है, ठीक है, इसमें भी दस पे एक फ्री है.
हाँ, दस पे एक मैं जाके आता हूँ. ओके. नाही की इकडे या साईडला लागणारी जी आहेत, लेफ्ट साईडला लागणारी जी आहेत ती अख्खी कपड्याची दुकानं आहेत आणि राईट साईडला आहे ती हा तर आमचा नाका आहे. बाजारात एंट्री करूयात. इकडे तुम्हाला जे पण तुम्हाला पाहिजे असेल, ज्या तुम्हाला इतर वेळेस भेटत नाही ना, ते शुक्रवारच्या दिवशी भेटतंय, म्हणून ही गर्दी एवढी गर्दी असते इकडे. चला आता आतमध्ये तुम्हाला दाखवतोय कुठे कुठे कुठकुठली दुकानं लागतात, असं आतमध्ये काय काय असतं. दुपारनंतर याच्यापेक्षा जास्त गर्दी तुम्हाला भेटेल. मेन पॉईंट, जेव्हा तुम्ही आतमध्ये येता तेव्हा मस्जिदीच्या समोर म्हणजे इथे चार साईडला रस्ते जातात. एक जातो इकडे दक्षिणेकडे, एक जातो पूर्वेकडे, एक जातो उत्तरेकडे, आणि आपण आलोय ते आपण नाक्यावरून इकडे आलोय. तर हा तो मधला पॉईंट आहे, इथे मस्जिद आहे आणि हा फुल बाजार भरतो. या साईडने गेलो तरी पण आपण तिकडनं येणार आहे मागच्या साईडने, आणि या साईडने आपण जातोय तेव्हा आपण जातोय मस्जिदीला लागून आपण आतमध्ये जातोय तेव्हा तिकडे भेटते आपल्याला मच्छी, कपडे आणि सुकी मच्छी. आता आपण तिकडे जाऊयात. पुढे काय काय आहे? पुढे कपडे आहेत, पुढे आहेत हे कपडे, कपड्यांचा बाजार आहे. इथे टी शर्ट तुम्हाला जे पण पाहिजे असेल, हाफ वेअर जे पण पाहिजे असेल तुम्हाला इथे भेटेल. इथे ज्वेलरी भेटेल, इथे ट्रॅक भेटतील, भेटतील चपली, इथे भेटेल भाजीपाला. याच्यानंतर याच्या आतमध्ये पण तुम्हाला खूप सारं म्हणजे जे पण आहे मावरा, जो सुका मावरा आम्ही म्हणतो, सुकी मच्छी, ते तुम्हाला आतमध्ये भेटेल. कसा वाटा आहे हो?
आ वाटा पन्नासला, शंभरला दोन, शंभरला दोन.
वाटा कसा आहे? हम्म हम्म पन्नासला वाटा, शंभरला दोन.
आ हा, शंभरला दोन, पन्नासला वाटा, शंभरला दोन.
हा ओके. इकडे बघू शकता तुम्ही, चारही बाजूला बघू शकता, सगळ्या मच्छीचा सुक्या मावऱ्याचा बाजार आहे.
बाजूला तुम्ही बघितल्याप्रमाणे किती बाजार भरलाय बघा, सगळीकडे मावरा आहे, सुका मावरा आहे. आता याच्यानंतर तुम्हाला मी लेफ्ट साईडला जर नेला, म्हणजे या साईडला जर गेलो आपण तर या साईडला भाजीपाला भेटतो आणि ओली मच्छी भेटते. भाजीपाला दाखवतो. आणि आता मावरा तर तुम्ही बघितलाच, मावरा म्हणजे सुका मावरा, सुकी मच्छी. भाव काय आहे?
शंभरला पाच, शंभरला चार,
शंभरला पाच, शंभरला चार, म्हणजे किलो का?
चार किलो पाच किलो शंभर.
हा, चार किलो पाच किलो शंभरला. ओके, हे सगळे पन्नास रुपये का? सगळे पन्नास रुपये वाटा आहे. हॅलो, तर आता आपण जात आहोत शेवटला. शेवटला आपण बघत आहोत आता मावऱ्याचा बाजार संपला. मावऱ्यानंतर आपण बघत आहोत सगळं भाजीपाल्याचा बाजार आहे. उत्तरेकडे, तर उत्तरेकडे तुम्हाला या कोबी भेटेल, कोबीचा बाजार आहे हा. हा वीस रुपये भाव आहे, वीस रुपये फ्लावरचा भाव आहे.
वीस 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 वीस.
काय भाव आहे वाट्यांचा? वीस रुपये वाटा आहे. इकडे पण तोच आहे का सेम भाव? हा, सारखा. शेवटला येतो मावऱ्यांच्या साईडने जेव्हा तुम्ही उत्तरेला येतो तेव्हा इकडे या साईडला या मेथी, मेथीची जुडी ताजी वीस रुपयाला. इथे याल तर यांच्याकडनं नक्की घ्या तुम्ही, वीस रुपये मेथी. आणि हे सगळं वीस वीस रुपये का? वीस वीस रुपये वाटा आहे. Thank you. पुढे जाऊयात. पुढे बघत आहात तुम्ही या साईडला फ्लावर, कोबी आहे आणि या साईडला तुम्हाला टोमॅटो, टोमॅटो आणि गाजर. आणि आता आपण जाऊयात पुढे. इकडे तुम्ही या लेफ्ट साईडला याल जेव्हा तुम्ही मस्जिदीकडनं येता, ती आहे आपली मस्जिद, तिकडनं आपण आलोय आणि तिकडनं जेव्हा तुम्ही टर्न मारता तेव्हा इकडे शेवटला तुम्हाला भाजीपाला भेटतो. तो भाजीपाला घेण्यासाठी आपण नाही आलेलो, आपण फक्त तुम्हाला दाखवतो की निघता निघता पण इकडे बघू शकता. ओके, काय भाव है? क्या भाव है? तीस रुपए फ्लावर है. और इसका भाव क्या है? बीस रुपए. ये और ये ये ओके, ये दादा ने सब भाव बता दिया. दादा हाय करो एक बार, अपने चैनल पे आएंगे आप कल. एकशे ऐंशी रुपये सफेद लसूण, लाल लसूण दोनशे रुपये, बरोबर ना दादा? कांद्या बिंद्याचा लसणाचा सगळ्याचा भाव घेऊन आता आपण निघूयात बाजारातून चाललोय. आता तुम्हाला पुढची माहिती देतो का पुढे काय काय आहे. घरातलं काय लवंग बिवंग काय असेल त्याच्या सगळ्या पुड्याला बांधलेलं आहे. दादा काय भाव आहे त्याचा? आता आपण जाऊयात पुढे. काही बटाट्यांचा काय भाव आहे? पन्नासचे दोन किलो. आणि कांदे? कांदे बटाटे जे पण तुम्हाला घ्यायचं असेल तर पन्नासचे दोन किलो आहे.
साठ का पाव है.
साठ का पाव सब,
अरे नहीं, अलग भाव है, अस्सी का पाव है.
ये अस्सी का पाव है, ये साठ का पाव है सब. तर बघा हे साठ रुपये पाव आहे. जे पण गोडे मसाले, खारे मसाले जे पण तुम्ही घेतात भाजी टाकामध्ये, आणि हे ऐंशी रुपये. आणि हळद का क्या है?
सेम भाव.
वही भाव आहे ना. तर तुम्ही बघितलं तर मागे भाव, अशा चपली, असे भांडे तुम्हाला बघायला भेटतील, भांडे बघायला भेटतील. आणि याच्यानंतर आता आपण निघणार आहोत इकडनं जाता जाता. निघायचं आपल्याला मस्जिदीजवळच आहे, कारण आपण जाताना एंटर तिकडनंच केलं होतं. हे बघा या घरगुती जेवढ्या पण आहे.
ओके. आणि या आहेत, या सगळ्या ट्रॅक आहेत. तर ट्रॅकचा एकदा आपण भाव विचारू किती? चारशे रुपये एक ट्रॅक. पुढे बघूयात, पुढे भेटेल तुम्हाला हाफ इयर्स भेटेल, ड्रेस भेटेल, म्हणजे जे पण असतील मोठे छोटे जेवढे पण तुमच्या घरामध्ये असतील हे असे ड्रेस आहेत. आणि
एक किलो पन्नास रुपये, एक किलो पन्नास रुपये.
आएंगे आप व्हिडिओ में आएंगे अभी. हा, तर तुम्ही बघत आहात इथं एक किलो पन्नास रुपये. आता पुढे जाऊयात आपण. ओके, ये लोग मिले हैं, नए सब्सक्राइबर है मेरे और हाई कर रहे हैं. अच्छा लगे तो लाईक जरूर कर देना, ठीक है. तो लागले आपल्याला थोडीशी भूक. आता आपण आता आपण जाऊया नाश्ता करायला. हे ज्यूस घेऊयात आणि इथेच नाश्ता करायला बसू. चला <laughs> या ना, तुम्ही पण या ना इथे नाश्ता करायला. ए अरे आपले दादा बरं आहे ना? हे वडापाव, तो वडापाव चल. हम्म. परत एकदा आपल्या मित्राच्या बरोबर आपण बाजारात एंटर होत आहोत. आमच्या मित्राला हिंडायचं आहे, म्हणजे तर हम दोनों दोस्त घुमेंगे आज एकदम दिल खोल के. हे बघ इकडं मग अशी फुटेज घेतली होती बघ मी.
हाँ हाँ
हा, तर आम्ही त्या साईडची फुटेज घेतली होती. चपलींचा बाजार जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मस्जिदीच्या लेफ्ट साईडला जर तुम्ही आले तर तुम्हाला चपली किती कोणत्या कोणत्या प्रकारच्या चपली पाहिजे तुम्हाला, या सगळ्या प्रकारच्या चपली तुम्हाला इथे भेटतील. हा दुकान इतर दिवशी फक्त दुकानातच असतात, पण या शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला बाहेर पूर्ण बाजार भेटेल. तुम्ही बघू शकता लेडीज, जेंट्स, लहान मुलांच्या, मोठ्या माणसांच्या, म्हाताऱ्यांच्या, सगळ्या जेव्हा तुम्हाला पाहिजे असेल तेवढ्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला भेटतील. काय प्राइस आहे दादा इथं चपलींची?
हाँ, इधर सौ रुपए का, सौ सौ ओनली hundred rupees.
सौ रुपये Only hundred rupees में हर एक चप्पल आ जाएगी ना?
हाँ हाँ, ओनली हंड्रेड.
चांगले कपडे मिळतील. कितने में मिलेगा अंकल जी? चार सौ रुपये फिक्स है क्या कम होगा?
चार सौ.
पण इथे क्वालिटी बाजारापेक्षा चांगली भेटू शकते. सो घेतलं तर तुम्ही या दुकानामध्ये, अशा दुकानांमध्ये घेऊ शकता. हा, Gaurav Bhoir भाई नहीं, Gaurav Bhoir, मैं आपका भाई हूँ. <laughs> तो पुढे जाऊ आपण, पुढे बघू काय आहे. तिकडे फ्रॉक आहे, आपण तसे मागे फिरलो होतो. तर कोण आहे माणूस, याला ओळखत नाही मी, कशासाठी याच्यासाठी आलो मी. हा, इकडे भारी भारी स्वेटर. कितने में मिलेगा अंकल जी?
ये कितने का है? ये वाला
ये वाला?
बाकी पाँच सौ का है.
इथे काका जरा झोप काढायला लागल्यात, कारण त्यांना झोप आली थोडीशी. इथं आले कपडे आले. मागे जे ड्रेस आहेत त्यांची प्राइस काय आहे?
दोनशे.
दोनशे रुपये ड्रेस आहेत. आ, हे सगळ्या ड्रेसांचे दोनशे दोनशे रुपये प्राइस आहे का?
नहीं, उसमें आठ सौ है, बारह सौ है, पंद्रह सौ है.
हा, आठशे, बाराशे, पंधराशे पर्यंत. जसं तुम्हाला क्वालिटी असेल तसा ड्रेसची प्राइस भेटेल. आणि अं, सर्वात स्वस्त कितना? दोनशे रुपये ना?
सर्वात सस्ता है वो दो सौ रुपये ना, सबसे सस्ता सबसे सस्ता है वो दो सौ रुपये और बारह सौ तक आपको मिलेगा यहाँ. ठीक आहे. मुलींना बघा, जे पण मुली बघा असतील, एकदम चांगले चांगले कपडे आपल्या बाजारामध्ये लागतात. हे बघ, तुम्ही घेऊ शकता तुम्हाला जर पसंत असेल यातला कुठला ड्रेस तर. हे वहिनीला कुठला ड्रेस घेतो का?
वहिनीला नको ना तसं.
नको?
ती तिलाच पसंत करून दे ना, आपण नको.
चला ठीक आहे, चला आता पुढच्या बा- याच्यामध्ये जाऊ. सो गाईज, आम्ही फिरायला लागलोय इथून मधीतून मधल्या याच्यातून. तर बघूयात, ते आमच्या साहेबांना को- काय गोष्ट पसंत येत नाही ना, जी गोष्ट पसंत आली ती घेऊ शकतो आम्ही, कामा नाही म्हणून.
आणि
लिंबांचे वाटे पण आहेत. कसे दादा, लिंबांचे वाटे कसे आहेत? बघू आपण. त्याला कपडे पाहिजेत, ज्याचे कपडे त्याला पसंत नाही आले तर ते नाही घेऊ शकत, पसंत आले तर घेऊ शकतो.
हम्म.
त्या साईडचा बाजार मी कधी दाखवला नाही ना. मी आलो तो एक साईडचाच बाजार आपला या साईडचा दाखवलाय आतापर्यंत. आतापर्यंत आपण त्या साईडला गेलो नाही. आता आपण निघताना पहिल्यांदाच आपण परत आलो होतो त्याच साईडने आपण रिटर्न जात आहोत. निघत आहोत आपण आता बाहेर आणि बाहेर गेल्यानंतर पुन्हा एकदा आपण कपडे बघूयात. आता आता माप घ्यायला आहे. आता मग बघू कुठली पॅन्ट फिट बसते याला. ठीक आहे, चलो. आता आपण एक पॅन्ट घेतले. त्या हे आपलं दोन भाव आता परत भेटले. काय बोलतो, सुट्टी दिली का? बाय. चला मग गाइस, ब्लॉग ब्लॉग कल यूट्यूब पर आएगा ये. कैस?
कल यूट्यूब पे आएगा.
हाँ, कल यूट्यूब पे आएगा.
आप एक ये चोर बाजार मार्केट है, हाँ, इसका नाम चोर बाजार मार्केट है.
चोर बाजार नहीं है हमारे पास, कोई चोर बाजार नहीं होता. तो बघ, हाँ, सस्ता माल में एक नंबर सामान में.
एक से क्वालिटी मिलेगा, एकदम सस्ता मिलेगा और एक नंबर सामान, एक नंबर कपड़ा, कोई भी क्वालिटी लो आप, सौ सौ डेढ़ सौ के अंदर ही है सब.
देखो लास्ट तक सब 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 सौ डेढ़ सौ के अंदर.
हाँ, जैसा लोगे वैसा.
हे तुला काय घ्यायचं आहे का? नाही. Thank you uncle ji, thank you bye. एक दीड दोन नंतर येणारी जास्ती पब्लिक आहे. ज्याला पण काम अं, राहतं किंवा काम जास्त असतं तर तो माणूस लवकर येऊन जातो. पण अं, जर तुम्हाला स्वस्त पाहिजे असेल, जी आपली गरीब माणसं आहेत ते स्वस्ताच्या ह्याच्यामध्ये दुपार नंतरच बाजार करण्यासाठी येतात, दुपारनंतर. कारण जो भाजीपाला किंवा जी पण अं, भाव आहेत ते भाव खाली पडतात दुपारनंतर. सो दुपारनंतर येतात. अजून पण ट्रॉफिक नाही लागली, पण ट्रॉफिक लागू शकते. तर आता आपण जाणार आहोत घरी. म्हणजे तुम्हाला जर हा ब्लॉग चांगला वाटला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा ही व्हिडिओ आणि काहीतरी सबस्क्राईब करा आपला चॅनल. चला तर भेटूयात आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.
काय घेतो सर?